नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आमच्या घरात नवीन गोंडस असा पाहुणा आला आहे, तो म्हणजेच आमच्या छोट्या जाऊबाईंची डिलिव्हरी झाली 2 दिवसापूर्वी. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर घरातलं वातावरण उत्साही, आनंदी आणि गोंडस बाळ डोळ्यासमोर आलं. आणि मी खास त्या छोट्या बाळासाठी उबदार कपडे, स्वेटर आणि ब्लँकेट हे हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. जाऊबाई अजून हॉस्पिटलमध्येच आहेत, पण तेव्हा मी त्या छोट्या बाळाला हातात घेतलं आणि हळूच मऊ ब्लँकेटमध्ये गुंडाळलं. तेव्हा मनात अनोखा आनंद दाटून आला. आणि खरोखर जेव्हा आपण छोट्या बाळाची खरेदी करायला जातो तेव्हा काय घेऊ आणि काय नको हेच कळत नाही. मलाही तसंच झालं. पायमोजे घेऊ का टोपी घेऊ का ब्लँकेट्स घेऊ, जेवढं घेऊ तेवढं कमी. आणि तो आनंदाचा क्षण खरोखर डोळ्यात पाणी आणणारा असतो, कारण नवीन घरात नवीन पाहुणा आणि माझ्यापेक्षा लहान जाऊबाई, आई होण्याचं स्वप्न पहिल्यांदाच पूर्ण झालं. आणि खरोखर तिलाही हे सगळं नवीनच होतं, त्यामुळे तिला माहिती नव्हतं की ह्या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करायच्या. पण तिचं सिझेरियन झालं, पण याच्या सगळ्यातनं आमची शॉपिंग करायची राहून गेली. त्यामुळे थोडं उशिरा का होईना बेबीसाठी वाटेल तेवढे छान छान असे पिंक, ब्ल्यू वेगवेगळ्या प्रकारचे कपडे घेतले, कारण बेबी आमचा बॉय झाला होता आणि त्याचं नाव तर मला कृष्णावरूनच ठेवायचं आहे, कारण मी श्रीकृष्णाची भक्त आहे आणि वेडी आहे त्याच्यासाठी. त्यामुळे असं तर विचार करत आहोत, पण आता आईबाबांचा त्याचा विचार जो असेल तो नक्कीच मी मान्य करेल. अशा प्रकारे अगदी हगीजपासनं वॉशेबल हगीज, ब्लँकेट्स, कॅप असे खूप सगळे वेगवेगळ्या प्रकारचे कॉम्बिनेशनचे कपडे घेतले आणि तो एक आनंद माझ्या मनात दाटून आला, उत्साह. आणि घरात बाळ येणारे म्हटल्यावर सगळ्यांना चाहूल लागते, मुलगा होईल का मुलगी होईल. आणि परमेश्वराच्या कृपेने तिला छान मुलगा झाला. मुलगी झाली असती तर तिचे लाड अजून जास्त झाले असते, पण मुलगा जरी झाला तरी आपल्याला तो हवाच आहे. त्यामुळे मी गेले शॉपमध्ये आणि भरपूर सारी शॉपिंग केली, कारण माझी मुलं आता मोठी झाली आहेत, त्यामुळे कुतूहल आहे छोट्या बेबीचं. आणि खूप सारी शॉपिंग केल्यानंतर हव्या हवे ते कपडे घेतले वेगवेगळ्या कलरचे आणि इतके सॉफ्ट आणि इतके मुलायम, असं वाटत होतं की बेबीलाच हातात घेतलं. इतके गोड गोड कपडे होते सगळे, कारण इतके मुलायम होते आणि त्याच्यात एक ऊब होती. आणि खरोखर असं मन दाटून येत होतं अशी काही खरेदी करताना की तो कसा दिसेल, कसा वागेल, कसा राहील आणि कशा प्रकारे त्या कपड्यांमध्ये तो दिसून येईल, असं एक मनाला खूप छान वाटत होतं. हळूहळू सगळे एक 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 कपडे घेतले त्याला डेली यूजसाठी, काही टी शर्ट्स, अगदी एक महिन्याचं नाही, फक्त 3 दिवसाचं बेबी, त्यामुळे त्याच्या साईजचे कपडे मिळणं थोडंसं अवघडच असतं. पण 0 नंबरचे कपडे न्यूबॉर्न बेबीला चालून जातात. मग 0 नंबरचे सांगितल्यानंतर त्यांनी बरोबर सगळे कपडे काढून दिले आणि इथे जवळच हॉस्पिटलच्या आसपास शॉप आहे, कारण सिटीत जायला एवढा वेळ नव्हता, त्यामुळे इमर्जन्सीमध्ये खरेदी करून निघाले मी हॉस्पिटलमध्ये. आमचा आनंद 2 दिवसापूर्वीच सगळ्यांनी उत्साह आनंद डिलिव्हरी झाली होती, त्यामुळे सगळेजण घरातले हॅपी हॅपी होते. आणि पोहोचले मी हॉस्पिटलमध्ये. पोहोचल्यानंतर बेबीची आई छान आराम करत होती. तिथे होत्या काकी, म्हणजे आमच्याच सासूबाई, आणि त्यासुद्धा नेहमीच खूप सगळ्यांना धडपडून मदत करतात, कारण जॉईंट फॅमिली असल्यामुळे प्रत्येकजण एकमेकांच्या मदतीला येतात. अशा प्रकारे बेबीला घेतलं आणि सुरू केलं हँडवॉश करून बेबीला कपडे घालण्यासाठी. आणि अशी उत्सुकता होती मी कधी कपडे घालेल आणि आमचं पिल्लू कसं दिसेल त्या कपड्यांमध्ये. असं म्हणतात नवीन कपडे घालू नये, पण नवीन कपडे स्टरलाइज असतात, वॉशेबल असतात, त्यामुळे तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे मी लगेचच कपडे फोडले आणि घातले. त्या मऊ कपड्यांमध्ये गुंढळताना वाटलं हेच खरं सुख आणि हेच खरं आशीर्वाद. हा खूप आनंदाचा क्षण आणि आनंदाचा दिवस असतो प्रत्येक आईच्या जीवनातला आणि त्या फॅमिलीतील प्रत्येक मेंबरचा. माझ्या जाऊबाईंची डिलिव्हरी झाली आणि आमच्या घरात गोंडस मुलाचा जन्म झाला, त्यामुळे वातावरण अगदी उत्साही, आनंदी आणि आनंदाने भरभरून गेले होते. घरात लहान बाळ येणार म्हणजे पहिल्या महिन्यापासूनच ते 9 महिने चाहूल लागते की मुलगा होणार का मुलगी होणार आणि दिसायला कोणासारखा असेल. आणि खरोखर प्रत्येक येणारे गेस्ट हेच विचारतात, कोणासारखं दिसतं, कोणासारखं दिसतं. आणि खूप छान असं वातावरण, एक पॉझिटिव्ह वाईब्स आपल्या घरामध्ये तयार होतात आणि मनामध्ये सुद्धा. कधी तो मोठा होईल, कधी तो रांगेल आणि कधी तो चालेल आणि कधी तो पळेल. प्रत्येक आईला वाटत असतं की आपलं बाळ कधी मोठं होतं आहे. आणि लहानपण असतं ना तेच खरं निरागसपण असतं, कारण लहानपणी मुलं त्रास देत नाही, पण एकदा धावायला लागली की आपल्याला धावायला लागतं त्यांच्या मागे. हे खरंच आहे नाही का? आणि खरोखर त्याला गुंडाळताना जो एक अनुभव की जो मला पहिल्यांदा आई होताना आला होता तो पुन्हा अनुभवायला मिळालं की खरोखर मातृत्व आणि आई होणं हे किती छान आणि सुखकर असतं. आणि खूप छान वाटलं बेबीला जवळ घेऊन. आता आयुष्यभरच त्याला जवळ घ्यायचं आहे आणि सगळेच फॅमिली तर लाड करतेच त्याची. आणि खूप छान वाटलं त्याला मौसूत गुंडाळून भारी वाटत होतं आणि तोही शांत सगळं सहन करत होता. पण मी जेव्हा छोट्या बेबीला हातात घेतलं आणि गुंडाळू लागले तेव्हा मन भरून आलं, दाटून आलं आणि डोळ्यातनं अश्रूसुद्धा आले, कारण खूप तो दिवस आणि निरागस आणि छान असतो.
आई होणं म्हणजेच हा आयुष्यातील सगळ्यात सुखकर आणि आनंदाचा आणि उत्साहाचा अनुभव असतो. तो कधी आपण विसरू शकत नाही, कारण आई परत परत होता येत नाही. पूर्वी एक माता 10 ते 12 बालकांना जन्म द्यायची, पण आत्ताची स्थिती बदलली आहे. एक माता मुलगा आणि मुलगी दोनच जन्माला देते आणि खरोखर तेच बरं आहे, कारण महागाईच एवढी वाढत चालली आहे.
करू का बंद?
आणि खूप छान वाटलं जेव्हा मी बेबीला हातात घेतलं तेव्हा.
करू बंद?
अशा प्रकारे अगदी मुलायम अशा ब्लँकेटमध्ये गुंडाळल्यावर आमचं पिल्लू एकदम शांत असं बसलं होतं आणि अजिबात हालचाल न करता छान रिस्पॉन्स करत होतं, कारण त्यालासुद्धा ते मऊ सॉफ्टनेस आवड निर्माण झाली होती. आणि खरोखरच आई होणं म्हणजे सगळ्यात मोठं स्वप्न आई झाल्यावरच आपल्याला कळतं की आपली आई आपल्यासाठी आयुष्यात किती झटते आणि किती काय करते, त्याच्याशिवाय कळत नाही. आणि मला तर तो अनुभव 10 वर्षापूर्वीच येऊन गेला आहे, पण आमच्या जाऊबाईंचा हा अनुभव पहिल्यांदाच होता. त्यामुळे तिला सगळंच ABCDपासून शिकवणं गरजेचं होतं, कारण त्यामुळे आम्ही शॉपिंग अशी काहीच केली नव्हती. मग शॉपिंग मी केल्यानंतर बेबीला सगळं प्रिपेअर करून तिला दिलं, काही गोष्टी समजावून पण सांगितल्या आणि बेबीला तिच्या स्वाधीन केलं. तिचं सिझेरियन असल्यामुळे तिला जास्त मुवमेंट करता येत नव्हती, पण म्हटलं आता मच्छर वगैरे जर असले तर तोही त्रास नको, कारण तिथे पाळणं आणणं शक्य नव्हतं. हॉस्पिटलमध्ये जागा छोटीशीच असते, त्यामुळे फक्त नेटची एक जाळी आणली की जेणेकरून एक प्रिकॉशन म्हणून मच्छर वगैरे चावणार नाही.
तिच्याकडे द्या, माहिती टाकेल.
अशा सगळ्या गोष्टींची मी तयारी करून तिथे आणलं होतं.
तसं द्या, तसं त्या साईडने.
आता इथून डिस्चार्ज झाल्यावर बघूयात आपल्याला अजून काय काय करता येईल आणि कशाप्रकारे न्यूबॉर्न बेबीची काळजी घेता येईल. मी तर माझ्या पद्धतीने अशा प्रकारे काळजी घेतली आणि दिवसभर तर हॉस्पिटलमध्ये थांबणं शक्य नाही आहे, कारण आपल्या आश्रमाची कामं खूप सारी पेंडिंग राहतात. अशा प्रकारे त्याला शांत झोपवून जाळीमध्ये छान ते बाय बाय मी त्याला केला आणि तिथून मी निघाले, कारण तिथे होते आमच्या सासूबाई नाईट शिफ्टला, कारण बाळ रात्रीचं तसंही विशेष रडत नाही आणि दिवसभर पण ते खूप शांत आहे. खूप छान वाटलं. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.